आज सोलापुरात छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान केल्याप्रकरणी राज ठाकरे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा अवमान केल्याप्रकरणी सोलापुरात आज राज ठाकरे यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. गडकरींचा पुतळा फोडणारे संभाजी महाराजांचा इतिहास विसरले का, असा सवाल राज ठाकरे उपस्थित केला होता. त्यांनी निषेध व्यक्त करत राज यांच्या पुतळ्याचे दहन केले. संभाजी आरमार या संघटनेने सोलापुरातील छत्रपती संभाजी चौकात हे आंदोलन केले. या आंदोलनाची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी पोहोचून आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले आहे.
शिवाजी महाराजांना सोडून संभाजी महाराज मोगलांना जाऊन मिळाले होते, अशा पद्धतीने राज ठाकरेंनी छत्रपती संभाजी महाराजांबद्दल वक्तव्य केलेलं आहे. या वक्तव्यातून छत्रपती संभाजी महाराजांप्रती राज ठाकरेचा असलेला द्वेष दिसून येतो. वास्तविक पाहता छत्रपती संभाजी महाराजांनी मोगलाविरुद्ध 9 वर्ष संघर्ष केलेला होता आणि छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेल्या बलिदानामुळे हे हिंदवी स्वराज्य टिकून राहिलेलं होतं. आज हा महाराष्ट्र जो ताटमानेनं उभा आहे तो केवळ छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे उभा आहे. वास्तविक राज ठाकरे हेच गद्दार आहेत, ज्यांनी आपल्या काकाला सोडून त्यांच्या पाठीत खंजीर खुपसून स्वतःचा पक्ष स्थापन केला आणि त्यांची वारंवार छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या विरोधातली भूमिका स्पष्ट होत आहे. त्यामुळे संभाजी आरमारच्या वतीनं भडव्या राज ठाकरेचा निषेध करण्याकरिता आज आम्ही त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं या ठिकाणी दहन केलेलं आहे.